राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. महायोग पीठे तटे भीमरथ्यायं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांची केलिया स्मरण. होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो नियाता. कलावज्ञ जियोदरार्थावतारं कलाकांक तेजोदिकामोदिवक्त्रं खलानीशवादापनोदार्हदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करापुर कीर्ती. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम. हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. अष्ट सिद्धि नव निधि के दाता, दुखियों के तुम भाग्य विधाता, दुखियों के तुम भाग्य विधाता. सिया राम के काज सवारे, मेरा करे उद्धार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार. तरी इथ काही तुझ शोकासी कारण नाही, हे जन्म मृत्यू पाही अपरिहर. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आज या ठिकाणी सौभाग्यवती कैलासवासी लीलाबाई रामनाथ चव्हाण या मातोश्रींचा असणारा दशक्रिया विधी आहे आणि मातोश्रींना या ठिकाणी अहेव मरण आलेलं आहे. मातोश्रींच्या पश्चात रामनाथ सोना चव्हाण त्यांचे पती, त्याचप्रमाणे संजय रामनाथ चव्हाण मुलगा, नंदू रामनाथ चव्हाण मुलगा, संपत रामनाथ चव्हाण मुलगा, दत्तात्रय रामनाथ चव्हाण मुलगा, सौभाग्यवती अलका भाऊसाहेब पवार मुलगी, किरण संजय चव्हाण नातू, अर्जुन संपत चव्हाण नातू, त्याचप्रमाणे राजू संजय चव्हाण नातू, प्रवीण नंदू चव्हाण नातू, हर्षल दत्तात्रय चव्हाण नातू असं एकूण या माता माऊलीचं कुटुंब आहे. कैलासवासी सौभाग्यवती लीलाबाई रामनाथ चव्हाण या मातोश्रींचा असणारा दशक्रिया विधी, त्यानिमित्त जमलेले सगळे पाहुणे मंडळी, नातेवाईक, आप्तेष्ट, सगळे सोयरे, या माऊलीचा आजचा असणारा हा दशक्रिया विधी आणि हा दशक्रिया विधी हा एक संस्कार आहे, सोहळा आहे आणि तो प्रत्येकाच्या मानवी जीवनामध्ये असतोच. जसा जन्माचा सोहळा आहे तसा मृत्यूचा सोहळा असतो. म्हणून आज या ठिकाणी तरी इथं काही तुझं शोकासी कारण नाही, जन जे जन्म मृत्यू हे पाही अपरिहर, ही ओवी निवडली आहे. ओवी आहे माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय यांच्या ज्ञानेश्वरी ग्रंथातील ज्ञानेश्वरीतला आहे हा दुसरा अध्याय म्हणजेच सांख्ययोग आणि या दुसऱ्या अध्यायातील एकशे अठ्ठावन्न क्रमांकाची ओवी आहे. ओवीचा अर्थ असा आहे की माऊलीने या ओवीमध्ये सांगितलं की माणसा कुणालाही सांगितलं तुम्हाला शोक करण्याचं काहीच कारण नाही, तुम्हाला रडण्याचं काहीच कारण नाही, कारण जन्म आणि मृत्यू हा अटळ आहे. अशा अर्थाची एक साधी आणि सोपी ओवी मी निवडली आणि या ओवीवरती परिपूर्ण मी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माझ्या वारकरी संप्रदायाचा नियम आहे, माझ्या ज्ञानोबा तुकोबाचं सांगणं आहे, माझ्या संत महात्म्यांचं सांगणं आहे की वारकरी संप्रदाय हा असा संप्रदाय आहे जगाच्या पाठीवरती जो लोकांना एकत्र आणतो, जो लोकांना ज्ञानाचा अमृत पाजतो, जो लोकांना चांगलंच सांगतो, वाईट काही सुद्धा संदेश देत नाही. कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून जे काही सांगायचं ते चांगलंच वारकरी संप्रदाय सांगतो. आणि माझ्या ज्ञानोबा तुकोबाच्या विचारानुसारच मी जी ओवी निवडली आहे अगदी त्याच ओवीमध्ये मला बोलायचं, उगाच इकडचं तिकडचं मी सांगण्यात बसणार नाही, कारण ते माझ्या वारकरी संप्रदायाला अनुसरून अजिबात नाही. ओवी घ्यायची एक, बोलायचं भलतं, अभंग निवडायचं एक आणि बोलायचं भलतं, याला वारकरी संप्रदाय म्हणत नाही. नुसतं हसवणं म्हणजे कीर्तन नव्हे, तर काहीतरी आपल्या साधू संतांचे विचार जे काय आहे, तुमची ओवी असू द्या, श्लोक असू द्या, जो अभंग असू द्या, पण त्याच्यामध्ये काय सांगितलं आहे हे श्रोत्यांना तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि याला म्हणतात कुठंतरी कीर्तन म्हणा, प्रवचन. म्हणून या ओवीमध्ये माऊलींनी जे सांगितलं अगदी मी तेच तुम्हाला माझ्या अल्पमती अल्पबुद्धी देही सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ओवीमध्ये माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय म्हणतात, मृत्यू आणि जन्म हे अटळ गोष्टी आहे मानवी जीवनातल्या. पण होतं काय, आपण संसारिक माणसं आणि संसार म्हणलं की दुःख येणारच आहे. असा कोणता मनुष्य आहे संसारात जो सुखी आहे? तुम्ही सगळे संसारिक आहे, बरोबर ना? जेवढे जेवढे संसारिक बसले त्यांनी फक्त सांगायचं आम्ही किती पद सुखी आहोत. संसाराचा एकदा का मागं लागलं ना संसार, त्या संसारामध्ये एक शब्द सुरू होतो, आना. आना येतो ना चालू ताई, जे जे संपलं ते आना, याला म्हणायचं संसार. पोराचं दुखलं दुःख होतं, पोरीचं दुखायला लागलं दुःख होतं, मग याला तर म्हणतात मोह आणि मायेचं बंधन. आणि ते आपल्या पाठीमागं लागलं म्हणून आपल्याला होतंय दुःख. म्हणून जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी मानवी जीवनामध्ये अटळ आहे. म्हणून ज्याचा मृत्यू झाला त्या माणसासाठी आपण रडतो, मान्य आहे. रडण्याचं कारणही तुम्हाला ज्ञात आहे, कारण जी कोणी व्यक्ती गेली ती आपली आई, ती आपली चुलती, ती मामी, मामी, मावशी, काकी, नानी, जे काही असेल जगाच्या पाठीवरती जेवढे नाते तेवढे एका स्त्रीला, ती माझी आई होती. आणि माऊलींनी साधू संत महात्म्यांनी सांगितलं, गेलेल्या माणसासाठी शोक करू नका. शोकाचं कारण आहे आपलं मायेचं बंधन. ती माझी कुणीतरी व्यक्ती होती, प्रिय होती, माझ्यावर प्रेम करत होती, नितांत जीव लावत होती, ती माझी आई होती. आणि आईसाठी लेकरांना रडू नाही का? जरूर रडावं. पण साधू संत महात्म्यांचं सांगणं आहे, गेला तो गेला तो पुन्हा येणार नाही. ज्याचा जन्म झाला त्याचा मृत्यू होणार आहे, ज्याचा मृत्यू झाला त्याचा पुन्हा जन्म होणार आहे. माझ्या माऊलीची ओवी आहे, उपजे ते नाशे नाशिले पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला मरावं लागतं, पण आपण जन्माला आलो मग कुठेतरी संसार, आणि याच संसारामध्ये माझे संत मायबाप सांगतात ना, संसार कसा दुःखानं बरबटलेला आणि गांजलेला.
संसार दुःख मूळ चहूकडे इंगाळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. रात्रंदिवस तळमळ करणारा हा संसार. आणि संसार करता करता एक दिवस असा येतो, आपल्याला हे जग सोडून जावं लागतं, या जगाचा निरोप घ्यावा लागतो. मग संसारानं आपल्याला पकडून ठेवलंय की कोणी, हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपण संसाराला पकडलं, संसारानं आपल्याला नाही पकडलं. पोपट सगळ्यांना माहित आहे, पोपट माहित आहे ना? आपण म्हणतो ना तो माणूस लय पोपट पंची, किंवा म्हण-, आपण म्हणतो तो माणूस लय पोपटासारखा बोलतो. मग असा पोपट जो पक्षी आहे ना, त्याला पकडण्यासाठी पकडणारा एक युक्ती करतो बरं का ताई. युक्ती अशी करतो, खायला टाकता अंगणात एक दोरी बांधतो, त्या दोरीमध्ये एक नळी घालतो. दोरीत काय? नळी. आता नळी म्हणजे असा प्रकार आहे, इकडून तिकडचं दिसतं, दिसतं बरं का. आपली पाईपलाईन, आता आपण सगळे शेतकरी माणसं, आपल्या शेतातला पाईप माहितीच ना, पाईप. हा, मग जे काही पाईप आहे ना पाईप, आता या पाईपामध्ये समजा अशी दोरी वळवली आपण, पाईप मोठा आहे, दोरी छोटी आहे, आणि झाडाला ह्या टोकाला बांधलं, तिकडं बांधलं, मध्ये काय आहे? पाईप आहे. पण पाईप मोठा आहे आणि दोरी लहान आहे. मग अशा स्थितीमध्ये काय होईल, तो पाईप जर तुम्ही हलवायला गेलं तर तो गोल गोल फिरेल, फिरणार ना बाबा, अगदी फिरणार. मग खायला टाकलेला आहे आणि तो छोटी ती काय नळी आहे त्याच्यामध्ये घातली दोरी, दोन्ही बाजूनी बांधलंय आणि पक्षी फिरायला लागले. तो एक पोपट नावाचा पक्षी तिथे येतो. त्याला वाटतंय मला काहीतरी खाण्यासाठी आहे, पण इथं मला कुणी पकडलं तर, बघा बरं का तो काय म्हणतो, मला कुणी पकडलं तर काय करायचं, मी खाली उतरू का नाही, खाली उतरू का नाही. खाली उतरतो, दोन चार दाणे खातो आणि कुणीतरी आलं म्हणून घाई घाई उठतो आणि त्या नळीवर जाऊन बसतो बरं का. असे दोन त्याचे नख आहे ना, असं पकडतो त्या पाईपाला. आता जसा पाईपाला त्यानं पकडलं ना, तो पोपट असाच बसून नाही राहत, त्याचं मुंडकं खाली पायवर असा उलटा होतो तो, पण तो नळीला सोडित नाही. बघा बरं काय आहे दृष्टांत. तो पोपट नळीला अजिबात सोडत नाही, तो उलटा होतो. तो काय म्हणतो, नळीनं मला पकडलं. आता मला सांगा कुणी कुणाला पकडलंय? याला वाटतंय मी पडन तो का काय, म्हणून यानं असं घट्ट नळीला पकडून ठेवलंय, पण त्याला वाटतं मलाच नळीनं पकडलं आणि मग तो नळीला सोडत नाही. पकडणारा येतो, पोपटाला पकडतो, पिंजऱ्यामध्ये टाकतो. दृष्टांत संपला. सिद्धांत हा आहे, असाच आहे आपला नळीरूपी असणारा संसार आहे जो माणसाला संसारात गोल गोल फिरवतो आणि माणूस त्याला एवढा पोपटाच्या नखेवणी चिकटतो ना, की त्याच्यामध्ये उलटा पालटा होतो ना, आपण म्हणतो त्या संसारानं मला धरलंय. अहो संसारानं नाही, आपण.